Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पृथ्वी प्लॅनेट गृहप्रकल्प निश्चितच नावारूपाला येईल, मंत्री जयकुमार गोरे. खटाव तालुक्यातील वडूज हे शहर झपाट्यानं वाढत आहे. दिवसेंदिवस शहरात मोठमोठे व्यवसाय येत आहेत, लोकसंख्या वाढत आहे. अशा परिस्थितीत बांधकाम व्यावसायिक ही मोठ्या संख्येनं गृहप्रकल्प राबवत आहेत. या शहरात पृथ्वीराज बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या पृथ्वी प्लॅनेट हा भव्य NA प्रोजेक्टचा शुभारंभ माझ्या हस्ते होत आहे. नागरिकांना स्वच्छ वातावरण, सोयी सुविधा आणि विश्वासार्हता मिळावी तर पृथ्वी प्लॅनेट हा प्रकल्प निश्चित नावारूपाला येऊन वडूज शहराच्या वैभवात भर घालेल, असं मत ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. पृथ्वी प्लॅनेट या NA plotting प्रकल्पाचा भव्य उद्घाटन सोहळा आणि प्रभू श्री राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनियाताई गोरे, मठाधिपती विठ्ठल महाराज, नगरपंचायत नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, मुख्य अधिकारी सतीश चव्हाण, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, सर्व नगरसेवक, नगरसेविका, भाजपा पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. प्रारंभी प्रकल्प उद्घाटन झाल्यानंतर मंत्री जयकुमार गोरेंनी संपूर्ण 20 एकराचा प्रकल्प सजवलेल्या ओपन जिममधून फिरून पाहिला व कौतुक केले. पृथ्वी प्लॅनेटचे धनंजय चव्हाण, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे यांनी प्रोजेक्टबाबत माहिती दिली. हा प्रकल्प अतिशय सुस्थितीत वेळेत पूर्ण करून ग्राहकांपर्यंत पोहोचवावा अशा सूचना देत मंत्री जयाभाऊंनी प्रकल्प आयोजक चव्हाण व काळे परिवाराला पाठीशी राहण्याचं आश्वासन देत शुभेच्छा दिल्या.
चांगले रस्ते ठेवा, पाण्याच्या निचऱ्याची चांगली व्यवस्था करा. या ठिकाणी ओपन प्लॉट आहे, तिथं काहीतरी पटकन कमर्शियल बांधून टाकू नका. कारण शेवटी हे सगळं बघतो आपण, पण कधीतरी माणसाला घरातनं बाहेर पडल्यावर बसण्या उठण्यासाठी एखादी जागा असली पाहिजे, एखादी व्यायामशाळा असली पाहिजे, सगळं या ठिकाणी सुविधायुक्त असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माणसाचं आयुष्य वाढण्यासाठी स्वच्छ हवा मिळाली पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी हा परिसर आपण जो बनवला आहे याच्यामध्ये कुठेही अतिक्रमण करू नका. पैसे कमी जास्ती मिळतील तो विषय नाही, पण प्लॉट धारक सुद्धा कुठं जागा ठेवत नाही आणि प्लॉट विकून टाकतात लोक. रस्ता कुठलाही सांगतच नाही, मोकळा दिसतंय तिथनं रस्ता आहे म्हणून सांगतात. आणि पुन्हा बांधत बांधत शेवटी कधी एक येतून म्हणतो रस्ता माझाच आहे, आणि तो तिथं बांधकाम चालू करतो आणि मग युद्ध चालू होतं आणि मग सगळ्या अडचणी निर्माण होतात. आता इथं अगोदर रस्ते केले त्यामुळे तो विषय इथे येणार नाही. पण आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की आता खूप वेगानं शहरं बदलत आहेत, खूप वेगानं विकास होतोय, खूप वेगानं पायाभूत सुविधा उभ्या राहतात. आज वडूजसारख्या शहरामध्ये 24 तास पाणी देणारी पाण्याची योजना आता आपली अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपल्या शहरातला पाण्याचा निचरा करणारी भुयारी गटरची योजना तीही अंतिम टप्प्यामध्ये येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये त्याला अंतिम मान्यता मिळेल आणि शहरातला पाण्याचा निचऱ्याचा विषय संपेल, पाण्याचा विषय संपेल. त्यासोबत शहरामध्ये आणखीन खूप वेगानं शहर वाढतंय, तेव्हा वाढणाऱ्या शहरासाठी खूप ठिकाणी गटर म्हणण्यापेक्षा पाण्याचा निचरा करणारी व्यवस्था उभी करायची तोही महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यासोबत रस्त्याचा विषय खूप महत्त्वाचा आहे. शहरामध्ये रस्ते खूप चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजेत. ही अडचण आहे. मी ज्या ज्यावेळी या भागात इकडे येतो तेव्हा एका कोपऱ्यावर 4-5 लोक येतात, 10 लोक, 20 लोक येतात, माझं स्वागत करतात आणि स्वागत केलं की हळूच कानात सांगतात इथला रस्ता तेवढा फारच अडचणीचा आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी अडचणी आहे, आपण बघताय. त्यामुळे या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं शहराचं प्लॅनिंग चांगलं असलं पाहिजे. ज्या शहराचं प्लॅनिंग चांगलं आहे ते शहर वेगानं विकसित होत असतं. त्यामुळं आवश्यक जागा सोडली पाहिजे. शिवना माझं सांगणं खास करून, कुणी किती मोठा राजकारणी असला आणि किती मोठा बिल्डर असला तरी नियमाचं पालन केल्याशिवाय बांधकामाची परवानगी देऊ नका. नगराध्यक्षाचं असलं, अगदी नगराध्यक्षाचं असलं तरी, कारण हे शहर बनवण्याची जबाबदारी आपली आहे. आणि अनंत ठिकाणी आपण बघतो, अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जायला रस्ताच शिल्लक राहिला नाही, गटराची व्यवस्था काढायचं पण काढायचं कुठनं गटर. त्यामुळं सगळ्या गोष्टी आपण बघता तेव्हा शहर सुंदर राहिलं पाहिजे. मी जयवंतरावांना मनापासून धन्यवाद देईन. खूप सुंदर स्कीम आपण केलेली आहे आणि अशा पद्धतीचं ती स्कीम बघितल्यानंतर लोकांनी तसं प्लॅनिंग करायचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यातून शहराचा विकास या ठिकाणी साधला पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा आपण धनुषेठ इथं खूप चांगली सिटी उभी केलेली आहे. आता ही सुरुवात आहे. मला माहिती आहे आता इथं पाय टाकला म्हणजे तुम्ही थांबणार नाही, एवढ्या पुढे जाणार, कारण धनुषेठ फक्त व्यावसायिक नाही, ते राजकारणी आहे. पण आधी व्यावसायिक आणि मग राजकारणी आहे. तर आमचं काय ना, आमचं काय नाही आहे, आम्ही आपलं असंच घर जाळून कोळशाचे खाण. तर ते तसं धनुचं नाही आहे. धनु आधी व्यवसाय करतो मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो, मिळाला वेळेत तर तेवढा. पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्लॅनिंग तो करत असतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी सांगेन की शेवटी राजकीय सामाजिक क्षेत्रात आपण काम करत असताना शेवटी कुटुंब व्यवस्थित असलं पाहिजे. आपल्या व्यवस्था उभ्या करत असताना, समाजासाठी काम करत असताना आपण आदर्श म्हणून कधी पुढे येतो, जेव्हा आपण कुटुंब नीट चालवतो तेव्हा आपण आपला आदर्श लोक पुढे घेतात. ते काम आपण खूप चांगलं करता. काळे फॅमिली या ठिकाणी खूप मोठी फॅमिली आहे आणि खूप मोठा विस्तार या वडूज शहराच्या बाजूला आपला आहे. त्यामुळं अगोदर लोकांना वाटायचं की शहराच्या बाजूची जमीन म्हणजे शेती होत नाही, लोक त्रास देतात, लोकांची अडचण होते आणि विकास होत नाही, असा लोकांचा असायची अडचण. पण आता परिस्थिती बदललेली आहे. लोक शहराच्या बाजूला गुंटा गुंटा घ्यायला धडपडतात. तुमच्या सुदैवानं तुमच्या पूर्वजांनी या शहराच्या बाजूला एवढं मोठं साम्राज्य तुमचं निर्माण केलेलं आहे. पूर्वजांची पुण्य आहे, पण आपण हे गुंट्या गुंट्यानं न करता हे भाग विकसित करून आपण चांगल्या पद्धतीनं विकसित करताय, हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं काम आपण या निमित्तानं करताय. आपल्या संपूर्ण काळे फॅमिलीला मनापासून या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद देईन, त्यांचं मनापासून कौतुक करेन. या सगळ्यामध्ये की मी तर राष्ट्रवादीतनं निवडून आलो होतो, पण भाऊ विकास कामासाठी सोबत आला. हो, शेवटी पक्ष पार्टी हा नंतरचा विषय आहे श्रीकांत, हे होत राहतं आयुष्यात, कधी संपत नाही. पक्ष पार्टी हा विषय कधी संपत नाही. पण शेवटी आपण हे सगळं करत असताना जी लोक आपल्यावर विश्वास टाकतात, जी लोक आपल्यावर प्रेम करतात, ज्या उद्देशानं आपल्याला निवडून देतात, तो त्या उद्देशाची पूर्ती झाली पाहिजे. निवडून आलेल्या प्रत्येकाची मनापासूनची इच्छा असते. माझी म्हणजे कदाचित मी जेव्हा निवडणूक लढतो तेव्हा मलाही वाटतं की मी लोकांना शब्द दिला आणि तो शब्द पूर्ण झाला पाहिजे, पाणी आलं पाहिजे. मी सांगितलं घेऊन येणार आहे पाणी. तेव्हा या सगळ्या गोष्टीत आपण शब्द देतो तेव्हा शब्दाच्या पूर्ततेसाठी आपण सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळं श्रीकांत, मी तुला कधी माझ्या भारतीय जनता पक्षामध्ये हे म्हटलं नाही. ही सगळी नगरसेवक माझ्याकडे आले आणि मला सांगितलं, भाऊ सगळीकडे विकास होतोय, आम्हाला आमच्याही प्रभागामध्ये लोक आम्हाला विचारतात, आम्हाला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे. ही भूमिका त्यांनी मांडली आणि मी कुठल्याही बिना अटी शर्तीचं त्यावेळी सांगितलं. मला या निमित्तानं आनंद आहे की ज्या विश्वासानं तुम्ही सगळेजण माझ्यासोबत काम करताय, ज्या विश्वासानं तुम्ही आला, त्या विश्वासानं तुमच्या सगळ्यांच्या प्रभागात तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिकचं काम प्रत्येकाच्या प्रभागात, म्हणजे तेवढी कल्पना केली नव्हती, 2-2 3-3 कोटीचं काम एका एका प्रभागामध्ये झालेलं आपण आज या ठिकाणी बघताय. काल परवा असाच विषय झाला, आता तर पैसे शासनाकडे खूप अडचण आहे, परंतु जयकुमार गोरेला अडचण नाही, काळजी करू नकोस. त्यामुळं काल परवा मी सहज बसलो होतो मुंबईत, तेव्हा अशीच चर्चा झाली कुठून काय होतंय आणि सहज असं मिळून गेलं 20-25 कोटी. त्यामुळं मी त्याच दिवशी मी सीओना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की नगरसेवकांना मी खूप पैसे दिले, आता पण या शहराच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्यालाही आपण या ठिकाणी पैसे दिले पाहिजे. टाउन प्लॅनिंगचा विषय होता, त्या प्लॅनिंग करताना काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, तो नव्यानं आपण त्यासाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा निधी आता टाउन शहराचं प्लॅनिंग करण्यासाठी आता आपण आणलाय. शहराची पाण्याची व्यवस्था, गटरची व्यवस्था जवळजवळ 100 कोटी रुपये या दोन व्यवस्थेसाठी आपण उभे केले. नगरपालिकेची इमारत नाही, जवळजवळ 5 वर्ष होत आली, आपण बघताय किती वर्ष झाली नगराध्यक्ष, त्याच्या आधी 9 वर्ष झालं. आता ही नगरपंचायत झाली, पण नगरपंचायत झाली तरी अजून बसायला उठायला जागा नाही, मीटिंग घ्यायची तर कुठं घ्यायची अडचण आहे. तर एवढी अडचण होती. आज आपण भव्य दिव्य अशी 5 कोटी रुपये त्या इमारतीसाठी आणलं होतं, पण जेव्हा प्लॅन केला शेवटी छोटा प्लॅन मलाही पसंत पडला नाही, म्हणून मी सांगितलं की पहिला फ्लोअर तुम्ही बांधून घ्या, दुसऱ्या फ्लोअरला मी पुन्हा पैसे देतो. आता आपण काल किती दिले, हा आता नव्यानं 2 कोटी रुपये त्या इमारतीसाठी आपण आता नव्यानं 2 कोटी रुपये दिले. आता 7 कोटी रुपयाचं शहराचं भव्य असं नगरपंचायतीचं कार्यालय आता या ठिकाणी उभं राहील आणि नगरसेवक, नगराध्यक्ष यांना बसण्यासाठी, समितीच्या सभापतींना बसण्यासाठी, नगरसेवकांना बसण्यासाठी आणि नागरिकांनाही तिथं जाऊन काम करण्यासाठी आता भव्य असं या शहराचं शेवटी शहराची शान काय असते, शहराची नगरपंचायत किंवा ती इमारत, ग्रामपंचायत असली ग्रामपंचायतीची इमारत आणि नगरपालिका असली तर नगरपालिकेची इमारत महत्वाची असते. ती आता आपण 7 कोटी रुपयाची इमारत आता आपण बांधतोय. त्यांनी शिवणी सांगितलं फर्निचरसाठी पैसे लागतील, चिंता करू नका, सगळ्यात सुंदर फर्निचर आपण वडूजचं करू आणि खूप चांगलं या ठिकाणी ती इमारत आपण करू. बाकी खूप गोष्टी आपण या निमित्ताने सांगितलेल्या आहेत. शहरामध्ये जागेची थोडी अडचण आहे, पण आता जेव्हा आपण प्लॅन करू, हा नमो उद्यानसाठी 1 कोटी आलेलेच आहेत, तो तो विषय आहे, परंतु 1 कोटीची गार्डन मला नाही बांधायची, ती बांधणार आहे पण तुम्ही कुठे बांधा, पण या शहराला एक भव्य दिव्य गार्डन झाली पाहिजे. आमच्या माता भगिनी जेव्हा घरातनं बाहेर येतात, पाहुणे रावळे घेऊन येतात घरी, तेव्हा त्यांना घरातनं बाहेर पडायचं तर जायचं कुठं, या शहरात काय दाखवायचं, कुठं बसायचं, नेमकं जायचं कुठं, हा विषय आहे. एवढी भव्य दिव्य पेठ पण नाही अशी की जाऊन 2 मॉलमधनं फिरून आलो काहीतरी केलं, असंही काही नाही. त्यामुळे एक भव्य दिव्य अशी किमान एक मोठी गार्डन इथं असावी. जर जागा आता टाउन प्लॅनिंगमध्ये उपलब्ध होईल, आता असली तरी आपण करू. आणि एक चांगली 10-15 कोटी रुपये खर्च करून भव्य दिव्य अशी सुंदर गार्डन या शहरामध्ये आपण बांधू, तो एक प्लॅन आपला भविष्याच्या दृष्टीनं आहे. आणि आता सगळ्या नगरसेवकांना सांगितलं मी, त्यातनं जेवढे पैसे राहिले तेवढे सगळे वाटून पुन्हा दिले. आले ना काही आधी तुमचे आले, सुनील दादा आले ना, आले.
त्यामुळं या सगळ्या शहराच्या विकासाच्या बाबतीतली भूमिका सातत्यानं आपण घेऊन काम करत असतो. त्यामुळं श्रीकांत तू बोलला म्हणून विषय आला, हा काय राजकीय व्यासपीठच नव्हतं, पण तू विषय काढला म्हणून मी आता विकास कामाच्या बाबतीतला विषय सांगितला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासूनच्या आपल्याला शुभेच्छा देईन. म्हणजे सरांनी सांगितलं की आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय. शेवटी सर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे, या मानखटावच्या जनतेचे आशीर्वाद आहेत, माझ्यासोबत काम करणाऱ्याचे, माझ्यासोबत काम न करणाऱ्याचे. शेवटी सगळ्या गोष्टी लोक सोबत जे लोक आशीर्वाद देतात त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो, आणि जी लोक समोरून आपल्याला विरोध करतात ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप काही घडवतात, शिकवतात, आपल्यावर कंट्रोल ठेवायचंही काम करतात. त्यामुळे आयुष्यात या दोन्ही गोष्टी मजबूत असल्या पाहिजे. जनाधार मजबूत असला पाहिजे, आपल्या सोबत आपल्या विरोधात काम करणारे लोकही मजबूत असली पाहिजे, तर गाडी व्यवस्थित चालते. नाहीतर सत्ता अमर्याद सत्ता आली तरी सुद्धा माणूस बिघडून जातो. आणि अमर्याद कुठली गोष्ट नसावी या भावनेचा मी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना आज सुदैवानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो. खूप करण्यासारखं आहे, त्याच्यावर अधिकचं बोलणार नाही मी आता. पण शेवटी हे सगळं जे आज मिळाले, मी सातत्यानं सांगत असतो की या मानखटावच्या मातीमुळे मिळालं, मानखटावच्या जनतेमुळे मिळालं. जर मला तुम्ही आमदार केला नसतं, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहिला नसता, चार चार वेळा मला विधानसभेत तुम्ही पाठवलं नसतं, तर कदाचित आज जे मानखटावचा स्वाभिमान आपण सगळेजण बघतो, कारण या दोन्ही तालुक्याला कधी मंत्रीपद मिळालं नव्हतं, ते पण कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, ते पण ग्रामविकास खात्याचं मंत्रीपद मिळालं, सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं, अशा अनेक जबाबदाऱ्या या निमित्तानं काम करताना मिळाल्या. याला कारण आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आणि शेवटी हे आशीर्वाद घेऊन जेव्हा काम करतो तेव्हा मनोभावे या मातीची सेवा करायची ताकद आपल्या सगळ्यांच्यामुळे मिळते, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.